नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की त्या पार्थ आणि काव्या हे वेगळे वेगळे झोपलेले असतात. तर आता पार्थ दुसरीकडे झोपायला गेलेला असतो. तर आता त्या ठिकाणी नंदिनी नसून काव्या झोपलेली असते. तर आता दीपक ते त्या ठिकाणी आलेला असतो. तर आता दीपक म्हणत असतो की ही नंदिनी, म्हणजे तो नंदिनीला मारण्यासाठी आलेला असतो, पण आता त्याला माहीत नसतं की त्या ठिकाणी काव्या आहे म्हणून. तो म्हणतो की पार्थसोबत मजा मारते का, त्याच्यासोबत लग्न केलंस तू आणि मला असं सोडून निघून गेली, तुलाही जगू देणार नाही म्हणून. मग तो रूममध्ये घुसतो आणि काव्याच्या डोक्यावर तोंडावर उशी ठेवून तो तिला मारण्याचा प्रयत्न करतो. तर आता काव्य म्हणते कोण आहे कोण आहे. मग ती पार्थला आवाज देत असते, पार्थ पार्थ. तर आता त्या ठिकाणी दीपक म्हणत असतो की हा आवाज कसा वेगळाच वाटतोय, नंदिनीचा नाही वाटत आहे, पण तरीसुद्धा त्याला अजून तिचा चेहरा दिसलेला नसतो. तो तिचं तोंड दाबतो, तर तिला खूप म्हणजे हे करत असतो तो गुंडासारखं रिॲक्ट करत असतो. तर आता त्याला समजतं की ही नंदिनी नसून काव्य आहे. तर तो तिथं त्या ठिकाणी आता पार्थ येतो आणि जीवाला आणि नंदिनीला सुद्धा आवाज येतो. तर आता पार्थ त्याला पकडतो दीपकला, पण दीपक त्याच्या हातून निसटून पळून जातो. तर आता नंदिनी म्हणते काय झालं, तेव्हा जीवासुद्धा म्हणतो काय झालं, कोण आलं होतं घरामध्ये. तेव्हा काव्य म्हणते काय नाही, कोणीतरी गुंडा आला होता, चोर होता आणि मला मारण्याचा प्रयत्न करत होता तो, म्हणजे माझ्या तोंडावर उशी ठेवून मला मारण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याची हिंमत कशी काय झाली घरात घुसण्याची. तेव्हा त्या पार्थ म्हणतो आपल्याला सिक्युरिटी वाढवावी लागेल, कोण होता तो. पण जीवासुद्धा म्हणतो की कोण होता तो आणि कसा काय घरामध्ये घुसला, सिक्युरिटी आपल्याला स्ट्रॉंग करावी लागेल असं आता जीवा आणि पार्थ म्हणत असतो. पण नंदिनी म्हणते कोण होता पण तो, काव्य तुला काही झालं तर नाही ना, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. तर काव्य म्हणते ताई तू मला सोडून जाऊ नकोस ना प्लीज, माझ्यासोबतच बैस, माझ्या जवळच बैस, नंदिनी ताई तू मला सोडून जाऊ नको. तर पार्थ म्हणतो थांबा मी पाणी आणतो, तुम्ही बरं आहात ना. तेव्हा आता काव्या म्हणते हो पण तो कोण होता. तर आता पार्थ म्हणतो मला आहे ना पोलीस स्टेशनमध्ये आता आपल्याला जाऊन कंप्लेंट करावी लागेल. तेव्हा आता काव्या म्हणते नाही नाही, कारण कंप्लेंट वगैरे नका करू, जर कधी कंप्लेंट केली तर एक दिवस मलाच घरी राहावं लागेल, पोलीस चारी बाजूने आपल्या बंगल्याच्या आजूबाजूला राहतील, त्याच्यामुळे नाही पोलीस कंप्लेंट वगैरे नाही करायची उगाचच. तो चोर वगैरे आला असेल म्हणून त्याला मी दिसले असेल तर त्याने मला मारण्याचा प्रयत्न केला, बाकी काही नाही असं म्हणून आता नंदिनी म्हणते हे बघ चल तू माझ्यासोबत चल, माझ्याजवळ झोप तू. तर आता पार्थसुद्धा म्हणतो जा तुम्ही नंदिनीसोबत झोपा. तर पार्थ लगेच म्हणतो जीवा तू माझ्यासोबत चल. तर जीवा म्हणतो नाही मी इथेच हॉलमध्ये झोपतो. पण पार्थ म्हणतो नाही तुला नाही सांगितलं, एकदा चल म्हटलं ना चल, असं ओरडून जीवाला सांगत असतो. तर आता ते दोघं भाऊ त्यांच्या रूममध्ये जातात. तर आता नंदिनी आणि काव्या नंदिनीच्या रूममध्ये जातात. तर आता काव्य इतकी घाबरलेली असते, नंदिनीच्याही मनात प्रश्न आलेला असतो कोण काव्याच्या जीवावर उठला आहे, असे आता नंदिनीच्या मनात प्रश्न येत असतात. तर पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रम्या नंदिनीला म्हणत असते की तू तुझ्या बहिणीच्या बाजूने होते ना केव्हाही, तिला प्रोटेक्ट करते ना तू, पण तुझ्या नाकावर टिचून मी तुझ्या बहिणीच्या नवऱ्याला कशी घेऊन जाते बघच तू आता.
तेव्हा आता नंदिनी लगेच म्हणते, मी बोलून दाखवत नाही तर करून दाखवते. रम्या लगेच नंदिनीकडे रागारागाने बघत असते. तर दुसरीकडे आता काव्या जीवाच्या आणि नंदिनीच्या रूममध्ये असते. काव्या जीवाला जाब विचारत असते, तो काल रात्री माझ्यासमोर उभा असणारा जीवा खरा होता की या फोटोतला जीवा खरा आहे? तो तेही माझ्या ताईसोबत तू फोटो काढलेला आहे, या फोटोतला जीवा खरा आहे. माझी ताई आता खूप खुश असते आता तुझ्याबरोबर आणि तू सुद्धा खूप खुश असतो माझ्या ताईबरोबर. तेव्हा आता जीवाला सुद्धा खूप राग येतो. जीवा आता तिच्यासोबत रागानेच बोलतो, आमची खोली, आमचा फोटो, आमचा संसाराचं काय करायचं ना ते मी बघून घेईल, तू तुझ्या संसाराचं बघ. आता असं सडे उत्तर जीवाने काव्याला दिलेलं असतं तर काव्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण जीवाने खूप रागारागातच उत्तर दिलेलं असतं काव्याला. तर काव्य आता रागानेच जीवाकडे बघत असते, तर जीवासुद्धा तिच्याकडे बघत असतो. तर मंडळी, अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.